एक टायपरायटर असतो आणि असं एक बोट असतं आणि "Do you have a story to tell?" असं. <laughs> तर ते बोट मला सांगत होतं, की "हां, हां, माझ्याकडे गोष्ट आहे."
<laughs>
मी आणि आई बोलतो किंवा माझा भाऊ पण आहे. ते आम्ही एकमेकांचं फार असं कौतुक करत
ती पद्धत नसते आपल्याकडे फारशी.
नाही आपल्याकडे. कुठल्याही अशा फिल्म फेस्टिव्हलच्या कंपूमध्ये मी नाहीये.
हं, हं.
असतात कंपू.
हो, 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 हो.
म्हणजे सगळीकडेच असतात आणि असावेत, कारण तुम्हाला कम्फर्ट लेव्हल ज्यांच्याबरोबर असतो त्यांच्याबरोबर तुम्ही काम करता.
असतात, असतात. हं.
सिंपल गोष्ट आहे. असं ऑप्टिमिस्टिकच असते मी. म्हणजे माझा ग्लास नेहमी भरलेलाच असतो. कधीही अर्धा-बिर्धा नाही, भरलेला असतो माझा ग्लास.
अर्धा वगैरे नाही, भरलेला असतो. <laughs>
मला वाटायचं की अरे नाही आहे, डेली सोप्स वगैरे ठीक आहे, पण आपण वीकली सोप्स पण चालू राहतील, चालू राहतील. पण मी सपशेल चुकीची ठरले. <laughs> अरे बायकोची भूमिका आहे, मग तुमच्याच बायकोला आपण, तर ते म्हणतात सॉरी, <laughs> आमच्यात तसं नसतं.
हां. बरोबर.
<laughs> माझं सगळं असं जरा <laughs>
<laughs>
गोव्याची असल्यासारखी आहे मी खरं तर. <laughs> जे काही आतापर्यंत मी केलंय ते फक्त एक हा वजन काटा आहे.
हं.
फक्त त्या वजनावर तुम्ही जज करणार का एका माणसाला? एकतर अंताक्षरी सोडल्यानंतर माझी आणि अनुजींची भेटच झालेली नाही, त्यामुळे ते पण एक कॅचिंग अप जे काय आमचं झालं, हे जसं कॅचअप आहे तसं ते.
<unintelligible> वाह, वाह, वाह!
<laughs>
<chuckles>